लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार, तेज खबर न्यूज चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. पाहूया ठळक बातम्या. शासकीय योजनांच्या थकीत पेन्शनबाबत तात्काळ कार्यवाही करा, युवा सेनेची मागणी. पाहूया सविस्तर. शासनाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना, इंदिरा गांधी पेन्शन योजना यासारख्या विविध योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना पेन्शनचे वाटप करण्यात येते. परंतु गेले 3 ते 4 महिन्यापासून हातकणंगले तालुक्यातील अनेक गावांतील, विशेषतः पट्टणकोडोली, तळंदगे, इंगळी बहुतांश पात्र पेन्शन लाभार्थ्यांना त्यांच्या लाभापासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे येणाऱ्या 15 दिवसात थकीत पेन्शनबाबत प्रशासनाने स्पष्टता देत लाभार्थ्यांच्या खात्यांवर पेन्शन जमा होण्याबाबत कार्यवाही करावी, अन्यथा शिवसेना युवा सेनेच्या वतीने शिवसेना स्टाईल आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव यांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन तहसीलदार हातकणंगले यांच्या वतीने उपस्थित नायब तहसीलदार श्री संजय पुजारी यांना युवसेनाच्या शिष्टमंडळाकडून देण्यात आले. सामाजिक न्याय व आर्थिक समानता प्रस्थापित करण्याच्या हेतूने पेन्शन योजना कार्यान्वित केला असून यातील लाभांच्या माध्यमातून सर्वसामान्य निराधार नागरिकांना आर्थिक हातभार लागतो. परंतु गेल्या काही महिन्यात ठराविक लोकांना नियमितपणे याचा लाभ होत असताना बहुतांश पात्र लाभार्थी पेन्शनपासून वंचित का? गावागावातील स्थानिक महसूल प्रशासनाला याबाबत कोणतीच स्पष्टता कशी नाही? आवश्यक कागदपत्रे पूर्ण असतानाही पेन्शन जमा होण्यास नेमकी कोणती अडचण आहे? अशा अनेक प्रश्नांचा भडीमार युवा सेनेच्या शिष्टमंडळाने यावेळी केला. थकीत पेन्शनबाबत स्थानिक महसूल अधिकारी, कर्मचारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनाही याबाबतची माहिती नसल्याने सर्वसामान्य निराधार पेन्शन लाभार्थ्यांमध्ये नाराजी व संतापाची लाट निर्माण झाली आहे. त्यामुळे तालुका प्रशासनाने याबाबत तात्काळ लक्ष घालून पेन्शन जमा होण्याबाबत कार्यवाही करावी, अन्यथा पात्र असणाऱ्या वंचित लाभार्थ्यांसह शिवसेना युवा सेना उग्र आंदोलन हाती घेईल, असा इशाराही यावेळी शिष्टमंडळाने दिला. यावेळी उपजिल्हा प्रमुख विजयकुमार स्वामी, युवासेना विधानसभा अध्यक्ष विजय मोरे, युवासेना तालुका प्रमुख सुनील गुदले, विठ्ठल रामण्णा, विनायक तोडकर, सतीश हुपरे, महेश माळी, प्रमोद वाघमोडे, प्रवीण चव्हाण, आकाश येताळे, संदीप तोडकर, तानाजी शिंदे, अमोल केरू, दशरथ तोडकर, शिवाजी कोळी, विजय भातमारे, कुमार कोळी, रोहित कांबळे, गणेश लाड यांच्यासह शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते.